Beed citizen live update.
बीडशहर पोलिसांनी मागील वर्षी सहा महिन्यांपूर्वी शहरांमध्ये नशेच्या गोळ्या आणि औषध विकणारे रॅकेट पकडले होते. त्यानंतर हा उद्योग बंद पडला होता, परंतु त्यानंतर पुन्हा एकदा नवीन लोकांनी या डोके काढल्याची माहिती काल बीडशहर पोलिसांना मिळाली होती. यावरून काल रात्री अकरा वाजता जुना बाजार येथील हाफिज गल्ली येथे फैजान असलम खान पठाण यांच्या राहत्या घरी छापा मारला असता त्या ठिकाणी उपचारासाठी असलेले औषध गोळ्या यांचा मोठा साठा मिळून आला. हीच औषधे नशे करण्यासाठी लोकांना विकत असल्याची खात्री पटली होती. त्यासोबतच पुढील आरोपी त्या ठिकाणी मिळून आले. यामध्ये फैजान खान असलम खान पठाण राहणार हाफिज गल्ली, सोहेल खान युसुफ खान पठाण राहणार हाफिज गल्ली, शोएब खान ताजुद्दीन खान राहणार हत्तीखाना, शेख फेरोज शेख सादेक राहणार गिराम गल्ली कारंजा यांना मुद्देमालासह रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्याकडनं दोन लाख चौपन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. मागील काही दिवसात शहरांमध्ये अशा प्रकारे अतिशय काटेकोर गुप्तता पाळून नशेचं औषध आणि गोळ्या चोरून लपून विक्री चालू होती. यामध्ये बऱ्याचदा लहान मुलांना सुद्धा अशा प्रकारचे नशेची औषध गोळ्या पुरवल्या जातात. यातून गुन्हेगारीची वाढ होत आहे असे लक्षात आल्यानंतर पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी अशा प्रकारचे रॅकेट शोधून काढून कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यातूनच कालचा हा छापा मारून कारवाई करण्यात आली आहे. कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ, पोलीस अंमलदार सचिन अलगट, जयसिंग वायकर, सुशेन पवार, मीरा रेडेकर, मनोज परजणे, अशफाक सय्यद, सखाराम माने यांनी केली आहे. ही कारवाई केल्यामुळे बीडशहर पोलीस स्टेशनचे उत्कृष्ट कामगिरीबद्दल नागरिकांकडून कौतुक होत आहे. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी शेख वसीम, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.